तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे ज्याचं नाव आहे स्पेशल ब्लॉग या चॅनलवरती. तर अशा तऱ्हेने आपण वेळ अमावस्येनिमित्त मित्राच्या शेतावरती जेवण करायला जाणार आहोत. तरी मित्राच्या शेतावरती जेवण करू आणि भरघोस उन्हाचा कार झालेला आहे. कार म्हणजे एकदम कडक कडक ऊन लागत आहे आणि ऊन लागत आहे आणि अशा तऱ्हे उन्हाच्या कारामध्ये गाडीवर आपण जाणार आहोत येळवशीचं वेळामुशीचं जेवण करण्यासाठी मित्राच्या इथं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओ बघत राहा. तर अशा तऱ्हेने जात आहोत आणि मित्र वगैरे घ्यायला येणार आहे. तर मित्र कधी येईल काय माहिती, बघू. आणि आमच्या गल्लीचे डॉन अशा तऱ्हेने येत आहे तिकडून. आमच्या गल्लीचे डॉन तुम्ही बघू शकता. हां, अशा तऱ्हेने बघू शकता. कधी येते की का नाही की उन्हाच्या भरघोस उन्हामध्ये उभा राहायला लागलेले मित्र येऊ लागला म्हण काय कोण कुठं किन काय किन काय नाही की चावलं उभार तू बाबा, उन्हानं करपल्यासारखं होईल वरणाचं वक्टड्यान ऊन लागलेलं आहे. तर अशा तऱ्हेने आमचे परम मित्र आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आमचे मित्र टोका टोका लाज आले, टोका टोका लाज आले. अरे तेवढे सुरीक जमते रे, तेवढं सुरीक जमल.
नको, गरज नाही मला.
तर चला बघू व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू.
बघायला लाज झाली पोरगे हो का? आता तुझ्या सुरी जमायचं नाही तर काय करावं बाबा. रात्री मी गाडी बसून बसत आता.
अशा तऱ्हेने आम्ही आलेलो आहे पाणी पाणीने जात आहोत तिकडे. तर तुम्ही बघू शकता हे रस्ता आहे इकडं. ए बाबा नीट चल रे बाबा, टाकून देशील, दात हातात घेऊन जावं लागेल मोजत.
काय पत्रवाळ्या
तर अशा तऱ्हेने मी जातो पाणी पाणी. तर रस्ता खतरनाक आहे, नॅशनल इंटरनॅशनल हायवे हे बघू शकता, इंटरनॅशनल हायवे. आणि अशा तऱ्हेने मित्राचा फोन आला वाटतं, मित्र मान वाकडी करून बोलाले. अशा तऱ्हेने चालू आहे आणि इंटरनॅशनल खतरनाक हायवेवरती आम्ही आहो इकडे. तर तुम्ही बघू शकता आता कसं नेते की काय नाही की ना. ओय दमन रे. अशा तऱ्हेने आम्ही आलेलो आहे इंटरनॅशनल खतरनाक हायवेवरती.
जाईल कसं म्हणून गाडी
मित्रांनो अशा तऱ्हेने आपण मित्राच्या शेतापाशी आलेलो आहोत आणि आपण अशा तऱ्हेने मस्त शेताकडे चालवलं आहे तिकडं आणि बघू पुढे काय होतंय. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
माझ्या
<laughs> मी कुत्र मित्र आले तर इकडे पळून जा.
त्या तिथं खाली मला वाटलं तिकडे गेलं काय ते नवीन
कुठल्या चित्र खाली दाद्या नीट चल बरं का, मित्राचं शेता म्हणून खरं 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 जाऊ नको. <laughs> कळायला म्हणजे आला का कुत्र, पळायचं कळायचं नाही तर राहणार राहणार.
त्यांनी तिकडे तर आपण इकडं आहोत.
कुठं आहे अरे तिकडं तेवढं जवळ का?
काय ते हां
ओ नो, मित्राची गेल्या वर्षी इथं होता, आता ह्या वर्षी तिकडं लांबच.
चला पुढं राहणार
चला कांद्या कांद्याच्या रानानं तुम्ही बघू शकता शेत शेत मस्त मस्त. ह्याला काय म्हणतात, गहू ज्वारी बाजरी. हो का इथं हरभरा आलाय मस्त मस्त खतरनाक.
जवळ नंतर
हो का इकडं
पैसे जण काय म्हणते, काय म्हणते, कुपे घातला इकडे ते. आमचा नवरदेव बसला झाला नवरदेव.
मित्रांनो अशा तर नाही आम्ही शेतामध्ये आलेलो आहे आणि डायरेक्ट जेव्हा बसलेलो आहे. हो का हे बघा तुम्ही बघू शकता, हे लाजते बरं का पोरगं.
पिल्याला लागेल.
हो का ही खतरनाक कुत्रीचं पिल्लू आहे इकडं. हो का आल्यापासून बघायला टकमक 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 टकमक.
त्याच्यापेक्षा चांगलं.
हो का, या महाराजाचं शेत आहे हो का बघा.
भाजी त्याला कोण लागली?
पूर्ण शूटिंग 2 घंटे करतो काही.
30 सेकंद, 15-17 सेकंद झाले इथंच.
दादा कुठे गेले?
का खाते मॅम तिखट खात बी नाही.
<laughs> लोकांच्या खाते.
आंबील पिऊन येतात मग.
आंब्याखाली ह्याच्यात ठेवला लोक राणीला.
नाही नाही, शेळ्यासाठी.
आणि हो का मामाला इथं रानू भेटलेले हो का बघा. हो का रानू कसं करले हो का, हो का, हो का, हो का रानू हो का वाज गिरले. अशा तऱ्हेने आमचं जेवण झालेलं आहे आणि मी इकडे मस्त मस्त गुपूर गुपूर फिरलो इकडं हरभरा हरभरा धुई लागलेल्या पायाला. तर अशा तऱ्हेने इथं 5-5 किलोच्या पपया आहेत.
तिथं बघा, तिथं कांदाच लावला.
हे बघा तुम्ही 5-5 किलोच्या पपया बघू शकता. आणि इथं पोहण्यासाठी मस्त विहीर आहे. तर विहीर तर एवढी भरलेली नाही, लयच खोल दिसायला मला ढकलून देऊ म्हणाले वय रत्ताळे वही.
ढकलून द्यावं तुला.
बघा तुम्ही विहीर बघू शकता कसली खोल आहे.
मोहाळ झाडाशिवाय आहेत आपल्याला.
कुठं आहे मोहळ जाऊ चल.
आता नाही, आता गावाकडे गेलो.
तर चला मित्रांनो,
खाली रान भिजलेलं आहे. तर मित्रांनो अशा तऱ्हेने आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही रान भिजल्या रानातून पाय टाकत टाकत मोठे मोठे फतराक फतराक जात आहोत. तर काही आमच्या महाराजाचं शेत होतं, आम्ही जेवणाचा आनंद भरपूर घेतला. आणि काही आमचे महाराज लिहिला असतात आणि मला काय म्हणतात माहिती का, व्हिडिओ कट करून टाक, कुठं काय तर दाखवशील, काय तर करशील, काय तर काय तर करशील असं म्हणतात. त्याच्यामुळे बघा ह्यानं म्हणलं होतं, ह्यानं.
मी असं काहीच म्हणाय नाही बरं. मी असं काही नाही म्हणा. हा म्हणत होता, हा म्हणत होता बघ.
नरसाळ नरसाळ. हा ह्याला हा पैपण माराव का, या पैपान माराव.
हा, आता समोर तो आम्ही काय काय लावले ते तुम्हाला दाखवतो आता.
हा आम्ही दाखवले, आधी दाखवलं ते आम्ही.
दाखवले का तुम्ही?
हा आधी दाखवलं आम्ही.
हा?
वाटाण्याचा गोलदाना राजा उडू नको, टना टना लावलेला आहे इथं.
आणि इकडे काय लावलेलं आहे?
आणि इकडे हे कांदा लावलेला आहे इकडे. लसूण नाही, नाही गलती मिस्टेक झाली, लसूण आहे इथं.
लसूण आहे ते. आणि ती पुढे कांदा आहे का?
ते बी लसूण आहे. तर अशा तऱ्हेने जेवणाचा आनंद घेतलेला आहे भरपूर.
ही मिरची बघ, मिरची.
तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घेतल्यानंतर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
ही मिरची बघ. अरे आंबे दाखवायचे. ते आंब्याचं झाड आहे ना, त्या आंब्याच्या झाडाला 3 वर्षाला फळ लागतं.
आणि योगाचे काय तर मत आहे तर तुम्हाला सांगतो मी. हे बघा, आंब्याच्या झाडाला 3 वर्षाला फळ लागते म्हणे. याची.
हां चला आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.
असं.